नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, वर्षभरात चोवीस एकादशीचे व्रत असतात. प्रत्येक महिन्यात दोन एकादशीचे व्रत पाळले जाते. एक एकादशी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात येते. आपल्या हिंदू धर्मात एकादशीचे व्रत खूप पवित्र मानले जाते. हे व्रत विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. तर या महिन्यात येणाऱ्या सफला एकादशीचे व्रत पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात पाळले जाणार आहे. या दिवशी उपवासासोबतच भगवान विष्णूची पूजा विधिपूर्वक केली जाते. सफला एकादशीला तुम्ही मनोभावे भगवान विष्णूची पूजा आणि उपवास केल्याने तुमच्या सर्व प्रयत्नांना यश मिळते, जीवनात समृद्धी येते आणि घर सुरक्षित राहते. यावर्षी सफला एकादशी खूप खास मानली जाणार आहे. तर ही एकादशी पंधरा डिसेंबर रोज सोमवारी येते. या दिवशी एक महत्त्वाचा योगायोग घडणार आहे, म्हणून तुम्ही या एकादशीच्या दिवशी हे विशेष उपाय अवश्य करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व कष्ट, दारिद्र्य दूर होईल. चला तर मग या एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करावे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. Safala Ekadashi दोन हजार पंचवीस तारीख आणि शुभ वेळ काय आहे? हिंदू कॅलेंडरनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चौदा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून छेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पंधरा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. म्हणून कॅलेंडरनुसार यावर्षी पंधरा डिसेंबर रोजी सफला एकादशीचे व्रत पाळले जाईल. सफला एकादशीच्या दिवशी एक लाल कापड घ्या, त्यावर चिमूटभर हळद शिंपडा. नंतर त्या कापडावर दोन लवंगा आणि एक रुपयाचे नाणे ठेवून या वस्तू बाहेर येणार नाही याची काळजी घेऊन एक गाठ बांधा आणि हा लाल कापड भगवान शंकराच्या मंदिरात ठेवा. हा विधी केल्यानंतर चोवीस तासाच्या आत चमत्कार घडेल असे मानले जाते. असे मानले जाते की या उपायाचे पालन केल्याने तुमच्या घरातील रोख रक्कम कधीही रिकामी होणार नाही. सफला एकादशीचे महत्त्व. सफला एकादशीला भगवान विष्णूचे पूजा आणि उपवास केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. सफला एकादशीला उपवास केल्याने हजारो वर्षाच्या तपस्ये इतके फळ मिळते. त्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. भगवान विष्णूंचे आशीर्वाद सदैव राहतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.